आजची आपली रेसिपी आहे गाजराचा हलवा. गाजराचा हलवा थंडीमध्ये बऱ्याच घरांमध्ये केला जातो. चला बघूया आज त्याचीच रेसिपी. सर्वात आधी आपल्याला एक किलो गाजर घ्यायचं आहे, लाल गाजर. गाजर किसून घ्यायचं किंवा उकडून घ्यायचं तुमच्या चॉईसप्रमाणे. त्यानंतर अर्धा लिटर दूध, पाव किलो साखर, ड्रायफ्रूट्स रोस्ट करा करण्यासाठी आणि गार्निशिंगसाठी दोन ते तीन चमचे साजूक तूप आणि खवा, खवा नसल्यास कंडेन्स मिल्क. आपण दोन्ही साईडचे देठ एंड्स जे आहेत ते काढून घ्यायचे आणि सालं काढून घ्यायची. सगळ्या गाजरांचा अशाच प्रकारे सालं काढून घ्यायची. सालं काढून घेतल्यानंतर आपण परत एकदा गाजरं धुवून घ्यायची, त्याचे जरा मीडियम आकाराचे तुकडे करायचे आणि मग किसून घ्यायचे. आता एका कढईमध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत. दोन ते तीन चमचे तूप टाकायचं. आता आपण त्याच्यात गाजर टाकूया. तुपामध्ये गाजर व्यवस्थित भाजून घ्यायचं, असं हलकंसं, सगळीकडे तूप स्प्रेड करायचं इव्हनली. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर एक दोन मिनिटांनी आपण त्याच्यात अर्धा लिटर दूध टाकणार आहोत. दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हलव्यामध्ये. दूध सगळीकडे मिक्स करून झाल्यावर आता आपण त्याच्यात जे आपलं मिल्कमेड आहे ते टाकूया. तुम्ही खवा सुद्धा टाकू शकता, पण खवा आता अवेलेबल नसल्यामुळे कंडेन्स मिल्क किंवा मिल्कमेड टाकलंय. एक अर्धा छोटा डबा पुरेसा होतो. आता आपण व्यवस्थित गाजर दुधामध्ये शिजवून घेणार आहोत. गाजर हलवा होईपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण बदाम तुपामध्ये रोस्ट करून घेणार आहोत. हलकेसे गोल्डन ब्राउनिश करायचे. आता तुम्ही बघू शकता दूध आटत आलंय. दूध आटत आलं ह्याचा अर्थ गाजर व्यवस्थित त्याच्यात शिजलंय. एक वाटी साखर पुरेशी आहे, थोडी कमी टाकली तरी चालेल, गाजरं गोड असतील त्याप्रमाणे. आता साखरही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची हलव्यामध्ये आणि जोपर्यंत हे मिक्सचर थिक होत नाही तोपर्यंत त्याला हलवत राहायचं मध्ये मध्ये.
आता तुम्ही बघू शकता सगळं त्याच्यातलं दूध आटलंय आणि गाजर पूर्ण शिजलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपले रोस्टेड ड्रायफ्रूट आणि इलायची पावडर ही टाकूया. हां, एक छोटा चमचा विलायची पूड टाकूया. आता ड्रायफ्रूट्स टाकूया. बदाम आणि काजू हे बेसिक आहेत, बाकीचे पिस्ता वगैरे तुम्ही ऑप्शनल टाकू शकता. अशा प्रकारे आपला गाजराचा हलवा तयार आहे. आता आपण लगेच तो सर्व करून घेऊया. तर असा हा गाजर हलवा तयार आहे. खूप छान असा मऊसर असा झाला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्समध्ये आम्हाला सांगा. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.